सगळ्यांना माहीत आहे की मी कलर्स मराठीवरील प्रीतीचा वनवा उरी पेटला या मालिकेमध्ये काम करते. मी चमकीची भूमिका साकारत आहे. त्यामुळे मला DMs येत राहतात की मॅडम तुमचा टीम दाखवा, तुम्ही खूप मज्जा करता, तुमच्या रील्समधून दिसतं की तुम्ही खूप सेटवरती धिंगाणे करत असतात. आज मी तुम्हाला मस्त टूर देणार आहे आमच्या सेटचा, आमचे डिरेक्टर, आमचे आर्टिस्ट, आमचा सेट, आम्ही कशी मस्ती करतो आणि स्पेशली आज होळीचा सिक्वेन्स शूट होणार आहे आज आणि उद्या I guess. तर आज मी सगळं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल जितकं मला दाखवता येईल. बाकी शूटमध्ये एवढा वेळ मिळत नाही, पण तरी मी सगळं दाखवायचा प्रयत्न करेल, तर बघत राहा. Hello, this is me Kanchi Shinde and welcome to my vlog. तसा आजचा मेकअप छान झाला होता है ना?
तुम्ही दिसतात छान.
अरे thank you. तशी मी दिसतेच छान म्हणे. हे आमची होळी बनतीये आणि हे आहेत <laughs> करण, मिस्टर करण. हे आमचं सगळं काय करतात तो तुम्ही
मॅनेजमेंट,
सगळी मॅनेजमेंट हे करतात, स्केड्यूल वगैरे मिस्टर करण लावतात.
शेड्युलिंग.
Karan, lots of love to you. कधीच किती वाईट. आणि हे आहेत प्रसाद. हाय प्रसाद, खूप उन्हात तळतोय सर.
नमस्कार, हाय. हो ना, आता होळी पेटवायच्या म्हटल्यावर.
हे लाकडं आलेली आहेत आणि हे लाकडं आता इथे मस्त रचल्या जातील आणि मग आम्ही मस्त शूट करू.
तू तशी लांबच आहेस, तुम्ही पण मागे आहे. ती जोडपं पुढे आहे, ज्यात अर्जुन थोडासा मागे असेल, सावी सगळ्यात पुढे असेल. कुठे गेली? हा, सगळ्यात पुढे तू असणार आहेस.
आमची नवीन आपली पण होळी.
संतोषी, इकडे बघ, माऊकडे बघ.
गावकर सावी, तुमच्या रिएक्शन मध्ये गावकऱ्यांपासून लपवायचंय, आपला ऍटिट्यूड आहे हे तू सांभाळायचंय, तू मनातली भीती ती डबल खेळतेस, म्हणजे तिला करता येत नाही, काही ऑप्शन नाही.
माऊ कशी हसते?
सगळं लक्ष हिच्याकडे, ही बाई सगळं लक्ष वेधून घेते.
क्लिअर? चला चेंज करा.
तर ही आहे आमची मदर माऊली सीमा. Oh my God,
आज मला नवीन साडी आहे.
आई ग, किती गोड आणि निरागस सोजवळ दिसतीस.
Thank you. <laughs> अशीच आहे मी.
अगं अगं, कसं वाटतंय मदर माऊली स्वीकारून?
सोच वेळ. छान वाटतंय खूप. मला लहानपणापासून नाही नाही, मला खूप छान वाटतंय मदर माऊलीचं कॅरेक्टर करून मज्जा येते.
काय बोलायचं अजून?
ही खरी सीमा आहे.
चलो आता सीन आहे, चलो बाय. घाई असण्याचं.
अभिनय आगे आओ सर, कहाँ पे हो? यहाँ पे. हे आमचे DOP sir आहेत जे आम्हाला इन्स्ट्रक्ट करत असतात, जे शूट करतात. सर हाय बोलो. ही आहे प्रिया.
ग्राउंड टच कर दो ना इसका.
हाय प्रिया, म्हणजे आमची ईशा.
Are you vlogging?
Hi people.
कौन है भाई?
ही ह्या आवाजाने आली आमची कृष्णाई, जी रिअल लाईफ मध्ये पण कृष्णाई आहे. कृष्णाई,
काय झालं?
Say hi to my audience. Hello. सीमाताई आमची कृष्णाई. आता मी सगळ्यांकडे कॅमेरा पॅन केल्यावरती बघा फक्त कसे नखरे करत होता. सावी नखरे. आत्ता आमचा मास्टर झालाय आणि ही गर्दी बघा. Bye bye. Rasika, काय करते तू?
मी कप कप काय ग्लास गेम नाही येते, कप म्युझिक प्ले करते, कप रिदम.
ग्लास गेम.
कसं?
तू गाणं गाते, चाल
5 6 7 तुझी
तू नको वाजवू, मी वाजवते.
5 6 7 गो. तुझी चाल दूर उडते केस बुरू
मामाचे
जशी मावळत्या उन्हात केळाच्या बागात नाही पळवली.
अगं
डोळ्यावर बटन टळली. माझं तर वापस. जशी मावळत्या उन्हात
काय गोंधळ चाललाय.
कसं वाटलं?
कमेंट करून नक्की सांगा, कमेंट करून. सिनियरचं आम्ही ऐकतो सगळं.
शिवामणी चाललंय, शिवा.
बरं वाटेल लोकांना.
अयो स्मित हसते तर बघ, जस काय काहीच केलं नाहीये मुलीने.
गोडबीड पण नाही ठेवलं.
ओ गते.
तुला गायला
लपवलं. अगं पण खायचं बिंदास.
अच्छा, सुरू आहे.
पण बिंदास खाऊन काय?
आम्ही आता लग्न करणार आहोत.
हा?
इतकी सुंदर मुलगी आहे चमकी.
अरे बाप,
माझं कधी कधी
तो कोंबडा आहे ना, कोंबडा तिचा, तो जो कोंबडा आहे केस.
कोंबडा नाहीये त्याला.
म्हणून मला कोंबडे फार आवडतात. कोंबड्याने एकदा बांग दिली की मी सकाळी सकाळी उठतो.
का? कारण मी वेलक्रो लावते.
हा
वेलक्रो लावते.
वेल क्रो क्रो पण खूप चांगला.
असा हा माझा शंत्या पंक्या.
हे नको रेकॉर्ड करूस.
हे अवघड.
झालंय हे रेकॉर्ड.
सो आमचा असा ऑन स्क्रीन काहीच संबंध नाही,
काहीच संबंध नाही, एक सुद्धा सीन आम्ही केलेला नाही.
पण आम्ही ऑफ स्क्रीन
एवढे सीन बघितलेत
अरे
नाही सीन बघितलं म्हणजे आम्हाला असं हा काय आम्हाला मज्जा येते जास्त.
एकमेकांचे मोबाईल वरती.
रिसेंटलीच आमच्या सोबत सीन होतात म्हणजे सो मज्जा येते.
खूप हा हा खूपच मजा येते.
तर आता मी तुम्हाला भेटवते आमच्या शालीला, म्हणजे आमची हर्षताई. लाडाने आम्ही हर्षू बिर्षू काही म्हणू शकते मी तिला. तर ही या चिमुकल्या पिल्लूला घेऊन सेटवर असते. ती कशी मॅनेज करते तिच्या जीवालाच माहिती. कशी करते ग तू मॅनेज?
आता काय बाई, जन्म दिलाय करावंच लागतं. नाही नाही, असं काही नाहीये, पण खरंच आई होणं ही खूप छान गोष्ट आहे. तर माझ्या आयुष्यात ही छोटीशी प्रिन्सेस आलेली आहे आणि तिला घेऊन असं मला मॅनेज काही नाही करावं लागत. ती खूप सपोर्टिव्ह आहे, खूप कॉपरेटिव्ह आहे आणि खूप छान राहते. ती सगळी प्रोसेस एन्जॉय करते. मध्ये मध्ये होतं तिचं मम्मा मम्मा, पण आता तिला सवय झाली, यूज टू झाली ती या प्रोसेसला की आपल्याला कुठेतरी जायचं असतं, मम्माचं तिथे शूटिंग असतं, मम्मा मेकअप करते, मग ती पण माझ्यासोबत कधी कधी मेकअप करते आणि एन्जॉय करते ती.
हॅलो पिल्लू, पिल्लू इकडे बघ.
पिल्लू हो म्हणा, हो म्हण, हो हो.
हो म्हण. ओयो ओयो ओयो. सगळ्यांची लाडकी ती, सगळ्यांची लाडकी. तिचा एकाच्या कडून दुसऱ्याच्या कडेवर, दुसऱ्याच्याकडून तिसऱ्याच्या कडेवर अशी फिरतच असते. हे आमचे विलन हेमंत, ते बघा काय करतायत.
काय करताय तुम्ही घरी?
हे का करतोयस तू?
हां. घरी खरं तर ऍक्टिंगपेक्षा हेच जास्त शिकलो होतो आणि मग <laughs> त्याच्यामध्ये सवय जात नाहीये. इथं स्पॉटला सांगितलं तरी धुवून देतील, पण ते सवय नाही, सवय पडलेली आहे ती.
सॅटिस्फॅक्शन नाही मिळणार ना तुला?
वाईट वाटतं, पण आता घरी गेल्यानंतर पुन्हा ती सवय मोडल्यानंतर त्रास होऊ नये म्हणून इथं मी ती सवय कंटिन्यू ठेवलेली आहे.
वा, मला हात धुवून येत.
जसा हा कॅरेक्टर बनून आहे तसा हा रिअल लाईफ मध्ये अजिबात नाहीये.
येस, मी खूप चांगला, संयमी आणि छान माणूस आहे. खरंच खूप कमालीची ॲक्ट्रेस आहे ते. मला तिचे फेस एक्सप्रेशन्स नेहमीच खूप भावतात, स्क्रीनवरचे पण, ॲक्टिंगमधले पण आणि डान्सचे पण. आणि तिला तुम्ही ओळखत नसाल तर खरं तर ती जरा थोडीशी तापट पण आहे.
काय बोलला तू? परत बोल आता, बोल.
म्हणजे सांगतो, हे असं धरती ना कळायला की मला भीती वाटायला लागली आता. पण कांची खरंच खूप छान एक्सप्रेशन देते, डान्समध्ये पण ॲक्टिंगमध्ये पण खूप छान ॲक्ट्रेस आहे ती.
चांगलंच.
पण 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 तुम्हाला सांगायचं तर ती कधी कधी खूप तापते, खूप तापट आहे ती. जर तिच्या थोडंसं तिला जे चांगल्या गोष्टी हव्या असतात त्या जर नाही झाल्या स्क्रीनवर किंवा इतर ठिकाणी, तर मग ती थोडीशी तापते, पण ती लगेच नॉर्मलही येते. ती माणूस म्हणून खूप गोड आहे. Love you.
Love you too, thank you. असा माझा हा बल्लू खडूस खडूस खडूस, नेहमी माझ्यासोबत असाच वागतो.
काय झालं? मला काम आहे, please.
I hate you.
चलो मॅडम.
हा असाच खोड काढत राहतो माझे नेहमी. कधीच आमचं जमत नाही, आम्ही नेहमी भांडतो, नेहमी भांडतो. म्हणजे माझ्यापेक्षा जास्त त्याचे भांडणं रसिकासोबत होतात, कारण की हा असाच हटकुऱ्यासारखा करतो सगळ्यांना, स्पेशली रसिकाला. तर आता आपण दुपारी बघितलं होतं, ऑलमोस्ट आता सगळी सेटिंग झालेली आहे, दाखवते तुम्हाला. सौ ओंकार दादा.
बाय.
आता आमची होळी पेटून झालेली आहे, सगळे थकून बसलेत. जसं सरांनी कटिंग असं बोललं, सगळे जाऊन बसून गेले, कारण सगळे बिना चप्पलचे उभा होते आणि थंडी आहे नाशिकमध्ये खूप. असे पाय दुखतायत, तितक्या वेळच आम्ही उभा आहेत, खूप वेळ झाला आम्ही उभा आहेत, कदाचित 1-2 तास उभाच आहेत आम्ही बिना चप्पलचे. आणि खडे टोचत होते खूप जोरात आणि सगळीकडे पॅनिक मुमेंट होते, कारण आग एकदा पेट घेतला ह्यानी होळीने तर मग काहीच म्हणजे करता येत नाही, काही राहिलं ते राहूनच जातं. मग त्यामुळे सगळे पॅनिक मोडमध्ये होते. पण आता फायनली कटिंगला आलोय आम्ही. आता कटिंग होईल, म्हणजे कटिंग म्हणजे प्रत्येकाचे क्लोज शॉट, म्हणजे सगळ्यांचे रिॲक्शन घेणार. त्याच्यामुळे जेव्हा सपोज माझं चालू आहे आता कटिंग, तर माझ्या अपोजिट कोणी असेल तर त्यांना जरा वेळ असतो बसायला वगैरे, तर त्याच्यामुळे सगळे पटपट पटपट बसायला गेलेत निघून. खूप खूप अवघड असतं, बघायला खूप सोपं असतं की अरे 5 मिनिटात होऊन पण गेलं. दिसताना तो सीन फक्त 5 मिनिटाचा जरी असला तरी अख्खी रात्र कधी कधी शूट करायला जाते त्या 5 मिनिटाला. मेहनतीचं काम आहे आमचं, असं नाही म्हणजे लोकांना वाटतं अरे तुम्ही आर्टिस्ट लोक किती मस्त ना, निवांत चालतं तुमचं, सगळं हातात असतं, पण हातात नसतं. म्हणजे हातात ह्याच्यासाठी असतं कारण की आम्ही खूप अवघड सिच्युएशनमध्ये त्या ठिकाणी उभा असतो, तिथून आम्हाला हलता पण येत नाही, त्यामुळे सगळं हातात येतं. पण त्याचा अर्थ वेगळंच घेतात लोक. पण मज्जा येते, मला तरी मज्जा येते माझं काम करायला. हे बघ, स्टील सगळे कामातच आहेत, सगळे कामात आहेत. कदाचित हा क्लोज झाल्यानंतर आमचं पॅकअप होईल आणि मग मी घरी जाणार. ओव्हरऑल सगळं दाखवता नाही आलं तुम्हाला, पण जितकं माझ्याच्याने झालंय तितकं मी दाखवण्याचा प्रयत्न केलाय. लाईट गेली.
लाईट गेली.
<laughs> येते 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 येते.
येते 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 लाईट येते.
हा प्रकाशात आली मी.
हा.
<laughs>
आता पण प्रकाश येतच होता, काय टेन्शन नव्हतं.
कोण आहे ते?
ब्लॉग आहे माझा.
Hi, hello, good evening. Me Indranil Kamat. Hi, nice meeting you.
तुझा आहे, तुझा तुझा आणि कृष्णाचा.
<laughs> ही कांची आहे, आमची चांगली मैत्रीण आहे. सो कांची खूप सुंदर आहे, चांगली दिसणारी आहे आणि माणूस म्हणून खूप चांगली आहे.
अच्छा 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 अच्छा, तुझं जर त्याच्यात चालूच आहे. आता मॅडम
आणि मुळात कसं असतं, मी तुम्हाला सांगतो की हे जे गुण तिच्यात आलेले आहेत ते माझ्याकडूनच आले आहेत, कारण मी इतकं
होय.
घंटा.
तर आता येस, माझं पॅकअप झालेलं आहे आणि माझा क्लोजही झालेला आहे. मी मस्त आता मेकअप वगैरे काढणार. हा आमचा सेट अजूनही चालूच आहे काम. नंदा आणि शालीचं चालू आहे आता. मी सगळ्यांना भेटवलं, फक्त एक माझा लाडका मित्र राहिला ज्याच्याजवळ मला लाड घालायला खूप आवडतं, तो म्हणजे विद्याधर गौरव.
काय ग?
काय बोलशील माझ्या ऑडियन्सला, YouTube audience?
अरे, जेवढं प्रेम तुम्ही तुमच्या कांचीवरती करता त्याच्यापेक्षा जास्त प्रेम तुम्ही माझ्यावरती करायचं आहे. म्हणजे काय, तिचं माझ्यावर प्रेम आहे, माझं तुमचं माझ्यावर, म्हणजे कसं ते सगळं ट्रान्सफर होत राहील असं आपल्या तिघांमध्ये. सो Kanchi Shinde YouTube चॅनलला खूप लोकांनी सबस्क्राईब करा. ज्यांनी केलं आहे त्यांच्या आजूबाजूवाल्यांनी, त्यांनी त्यांच्या आजूबाजूवाल्यांना सांगा. So please follow Kanchi Shinde YouTube channel.
Thank you Gaurav, thank you, bye. So yes, असा हा आजचा दिवस होता. मला फार भारी वाटलं तुम्हाला सगळ्यांना माझा सेट आणि माझी लोकं दाखवून. याच्या पलीकडे जोरात नाही बोलू शकत मी, कारण ईशा झोपली आहे. खूप थकल्यात सगळे, खूप हॅक्टिक दिवस होता आजचा. आणि आत्ता वाजलेत रात्रीचे 2 आणि उद्या सकाळी 7:30चं पिकअप आहे, म्हणजे आम्हाला 6लाच उठावं लागणार आहे. त्यामुळे आजचा व्लॉग इथेच संपतो. Thank you so much guys for watching आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असंच आम्हाला प्रेम करत राहा. Good night.